Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील रोपळे या ठिकाणी शिवयात्रेचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत, नीतिवंत असणारा राजा शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन सर्व ग्रामस्थ रोपळेकर यांच्या वतीने करण्यात आले असून सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची रूपरेषा दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी ग्रामस्वच्छता अभियान आणि भव्य रक्तदान शिबिर, दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रम आणि महादेव मंदिर ब्लॉक कंपाऊंडचे उद्घाटन आमदार संजय मामा शिंदे यांच्या शुभ हस्ते, दिनांक एकोणवीस फेब्रुवारी रोजी पाळणा गायन, भव्य पारंपरिक मिरवणूक, भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान, प्रमुख उपस्थिती आमदार बबनदादा शिंदे, तसेच संपूर्ण गाव जेवणाचा कार्यक्रम आणि शिवव्याख्याते हरिभक्त परायण बाळासाहेब शिंदे चांडाळ चौकडीच्या करामती फेम यांचे कीर्तन सायंकाळी सात ते नऊ या वेळेत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन सार्वजनिक पारंपरिक शिवजन्मोत्सव समिती रोपळेकर यांनी केले असून कार्यक्रमाचे संयोजक सर्व ग्रामस्थ रोपळेकर यांनी केले आहे. हा कार्यक्रम महादेव मंदिर रोपळेकर या ठिकाणी संपन्न होणार आहे. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Solapur.